Hi guys, welcome back to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी सुकं चिकनची. मी जसं बनवते तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी साहित्य दाखवते. हे वाटण घेतलं आहे मी. हे हळद, मीठ आणि मालवणी मसाला, तेजपत्ता आहे हा. हे कांद्याची मी प्युरी बनवली आहे. ग्रीन मसाला आहे हा. टोमॅटोचं हे केलं आहे प्युरी. हा एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतला आहे मी आणि ते चिकन मॅरिनेट करून ठेवलं. तर आता मी कढईमध्ये तेल घातलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे जे तेजपत्ता आहे ते घालणार आहे. त्याच्यानंतर मी कांद्याची जी प्युरी टाकली ती घालणार आहे. गॅस मी स्लोच ठेवला आहे. हे चांगलं मी भाजून घेणार आहे. हे भाजून झाल्यावर आपण भेटू. तर हे मी आता भाजते कांदा जो घातला आहे तो थोडा लाल होऊ द्यायचा. आता त्यात मी ही टोमॅटोची प्युरी टाकणार आहे. ती पण चांगली भाजून घ्यायची. तर हे मी चांगलं भाजून घेतलं आहे. आता मी ह्याच्यात थोडंसं ग्रीन वाटण टाकते. आणि हे हळद, मीठ आणि मसाला, मालवणी मसाला घेतला तो टाकते आणि चांगलं मिक्स करते. हे चांगलं थोडं भाजू दे. त्याच्यानंतर मी त्यात मॅरिनेट चिकन ॲड करणार आहे.
यात मी एव्हरेस्टचा मसाला घालणार आहे आता. आणि चांगलं मिक्स करणार आहे आणि भाजून घेणार आहे. तर ह्याच्यात मी चिकन घातलं, आता मिक्स करलं. आता हे मी थोडा वेळ ठेवणार आहे शिजायला. मग शिजलं की त्याच्यात वाटण घालणार आहे खोबऱ्याचं आणि कांद्याचं. ह्याच्यावर आता झाकण ठेवून थोडं 5-10 मिनटं ठेवते शिजायला चिकन. तर हे चिकन आता झालं आहे. आता मी ह्याच्यात वाटण टाकते थोडं. थोडा वेळ शिजत ठेवणार आहे, त्याच्यानंतर मग आता मी ह्यात वाटण घातलं आहे, चांगलं मी ढवळून घेतलं आहे. थोडा वेळ शिजायला ठेवणार आहे, त्याच्यानंतर मग कोथिंबीर टाकणार आहे आणि मग झालं आपलं सुकं चिकन. मी थोडी ग्रेव्ही जास्त ठेवली आहे, आम्हाला भातासोबत खायला हवी आहे म्हणून. थोडं शिजायला ठेवते आता. आता हे झालं आहे माझं सुकं चिकन. आता मी यात कोथिंबीर टाकते. आणि हे बंद करून ठेवून देते आता.